आजकाल सगळं काही डोअर टू डोअर अवेलेबल झालंय. तुम्हाला पिझ्झा हवाय? 30 मिनिटात घरपोच. कपडे धुवायचेत का? लॉन्ड्री ॲपवर बुक करा. ब्लड टेस्ट करायची आहे? टेक्निशियन घरात येतोय. आणि आत्ता तर डोअर टू डोअर अंतिम संस्कार सेवा देखील सुरू झाली आहे. होय, ऐकून धक्का बसलाय ना? पण ही सगळी खरी बातमी आहे बरं का. आता पारंपरिक पद्धतीनं स्मशानात जाऊन शेवटचा निरोप देण्याची देखील गरज राहिलेली नाही, कारण आता तंत्रज्ञानानं ती शेवटची जबाबदारी स्वीकारली आहे. तुम्हाला माहिती आहे का मंडळी, एकेकाळी शेवटच्या प्रवासाला मोक्षमार्ग असं म्हटलं जायचं, पण आत्ताच्या या आधुनिक आणि तंत्रज्ञानाच्या युगात त्यालाच convenience at your doorstep even after death असं म्हटलं जातं. आधुनिक तंत्रज्ञानामुळं अंतिम संस्कारसुद्धा डोअर टू डोअर होऊ लागल्याची ही कल्पना या शब्दात मांडली आहे. आता हे सगळं ऐकताना मंडळी तुम्हाला थोडंसं नवल वाटेल बरं का, पण वैकुंठात जायची आता खरंच गरज देखील उरलेली नाहीये. नवीन टेक्नॉलॉजी आणि स्मार्ट सुविधा यांच्या युगात आता डोअर टू डोअर अंतिम संस्कार सेवा देखील सुरू झाली आहे. या नव्या सेवेअंतर्गत एक फोन करा किंवा ॲपवर अंतिम दर्शन बुक करा आणि सर्व सेवा आपल्या दारात, पुजारी, सामग्री, भजन, अग्नी सगळं काही घरपोच मिळणार आणि काही तासातच अंतिम क्रियाकर्म सुद्धा पूर्ण. आता हे सगळं ऐकून तुमच्या मनात नक्कीच खूप सारे प्रश्न निर्माण झाले असतील की नक्की ही कॉन्सेप्ट आहे तरी काय. मग तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत ना? हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.